काय म्हणताय फिटनेस लवर? कसा आहे शेवट Hotel sogadya. तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आजचा दिवस आहे आपला कोल्हापूर मधला. तुम्ही म्हणशील ट्रान्सफॉर्मेशन कसं ए मधीच फोन आला होता, थांबा जरा, कंटिन्यू वेट.
कोल्हापूर नाही, कोकण कोकण.
हॅलो.
सागर वर्गिया गहरी अखियां, सूरज वर्गा निक तेरा, जुल्फ सुनहरी शामा वर्गी, चांदण वर्गा मुख तेरा। सागर वर्गिया गहरी अखियां, सूरज वर्गा निक तेरा, जुल्फ सुनहरी शामा वर्गी, चांदण वर्गा मुख तेरा। है पहाड़ां दी ठंडी हवा तू।
आता खट्टमध्ये तुमचा भाव वरला बनू कसं दिसायला एकदम खतरनाक नाही. आणि आमचा सिद्धू मुशेवाला मुशेवाला आत गेला हो बघून.
आई तास झाला खाला.
ए भाऊ आहे आपला, हे तेजस भाऊ ना, खरं जरा तेजस भाऊ. आपापलं इंट्रोडक्शन द्या भावांना, नाव सांगा जरा. अरे पळून चालली ती रे चेष्टा ब्लॉग. आणि ह्यो आमचा सगळ्यात मेन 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 महत्वाचा बघा, एकदम खतरनाक मध्ये आवरून बिवरून बसलाय. सिद्धू मुशेला बी आवरलाय, आम्ही बी आवरली. आता निघायचं खट्टमध्ये जरा. पण कॉम्बिनेशन दाखव रे बाबा जरा कॅमेरा.
ये ओ my God भाई, क्या चमक रहा है.
कसं आहे, सिग्नलला सिद्धेश पद्मागरला उतरायला लागते, कारण सगळ्यात मोठं आमच्यात हेच दिसते कापड असं म्हणाय नसते. सोबत सिस्टीम सोबत सिस्टीम ले मारत्या सपोर्ट सिस्टीमला बी. परत भावांनो कोल्हापुरात येऊन आता मी की नाही तो कमनी जो आले तीन आमची गाबडी आहेत की नाही ती मागं थांबल्यात. का माहितीये काय, ती आहे ट्रिप्सी आणि आबा ढीग उभारल्यात. आबा म्हणजे पोलीस लय उभारल्या, त्यामुळे सिद्धाला जरा उतरत उतरत आणाल्यात. आता हे आल्याला तर का नाही गावली बिली का काय बघूया ते. आणि प्रणव दादा आमची काहीतरी कोणासाठी तरी सरप्राईजसाठी आम्हाला किती किलोमीटर पंचावन्न च्या आसपास आम्हाला घेऊन आल्यात.
पन्नास पंचावन्न.
तिथनं आता आम्ही परत आमचा प्लॅन आहे की रंकाळा जायचा आहे. तिथनं आम्हाला इथं भेटून रंकाळा जाणार आहे. रंकाळ्याचा एक सिनेमॅटिक शूट खतरनाक मारणार आहे, तो नक्की बघा. आणि प्रणव ब्लॉग कसा होणार खतरनाक.
शेवट.
तुमचा सिद्धेश पद्माकर तिकडे एवढ्या लांब चालता आला इथनं.
डिवायडरच्या बाजूने घे म्हणा.
आणि सिद्ध्या जरा गणित लावालाय पोलिसांना चुकून कसं यायचं. आज चुके वो लोग अभी हम निकलते. आमची दोन कार्यकर्ते जरा पोलिसांना भिवून येत नव्हती, तर मग आता फायनली आलेले आहे दोघाही दोघं. ए भावांनो, well done well done, task task complete task complete task complete task complete. कसा दोन दोन ब्लॉक या पप्पीशी द्या कॅमेराची. वर कसं आहे पाण्यात तुझं कुठं धप्पा नाही मला असं वाटतं.
कसा वाटला सरप्राईज?
धप्पा द्यायला प्रणव आला होता. खरं प्रणव धप्पा झाला.
प्रणव धप्पा झालाय.
काय काय भावा प्रणव
प्रणव प्रणव
पचका.
पोपट कावळा बहुत ही बढिया, बहुत ही उमदा प्रदर्शन.
चिमणी कावळा सगळे एकत्र आले. उन्हा प्रदर्शन
पोपट झालाय म्हणून पण्याकडनं आज सोंगाड्याला जेवण.
जेवण.
ए बाबा, माझ्याकडे नाही.
व तिघांचं सूर जुळल्यात आता तर तिघांना सूर ध्यास नवा.
सूर जुळ्यात सूर द्या असं.
कोण आहे रे ह्यो?
हे कोण वाट दिसते तुम्हाला?
आता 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 काय माहित आहे?
जरा जा चेहरा जाना पहचाना लग रहा है रे.
ए आयुष्य आता ब्लॉग मध्ये टाकला यार. काय रे बाबा.
फोकस कर, फोकस कर.
प्रणव, ए बाळा प्रणव, प्रणव काय रे प्रणव?
प्रणव काय रे प्रणव? आमचा सिद्ध्या आमचा सिद्ध्या कुठे गेलाय आणि काय फोडलेला नाही असं नाही. सिद्धेश मुला काय काय केला शी?
सॉरी काय
अंगठी नीट घाल रे सिद्धेश, अंगठी नीट घाल मुला, कळत नाही का तुला असं? अंगठी नीट घाल रे. तर आत्ता आम्ही आहे की नाही कोल्हापुरात आलेलो, तुम्हाला माहितीच आहे आपण सिद्ध्यांच्या गावाला फिरायला मा बागल चौकात आलेलो आणि आम्हाला माहिती होती की इथं कोण आहे.
काय म्हणताय फिटनेस लवर व्हॉट्सअप सांगलीतून डायरेक्ट आर्यन आपल्या चाच्या गाडीवर सात आत्ता खतरनाक कॉफी प्यायला आबा फाडून चंद्रावर.
सा कसं शेवट. तर आम्ही आलेलो साधव्यांची कॉपी घेऊन जाय म्हटलं, तसं साधव्यांना भेटून पण जाऊया.
काय म्हणताय फिटनेस लवर व्हॉट्सअप.
चार गोष्टी कोल्हापूरचं स्वर्ग म्हणण्यात जाणाऱ्या कुठे रंकाळा त्या बेटा करून विषयाट गेलाय.
रंकाळा
कमीत कमी सात आठ महिन्यानंतर मी चालू परत. आणि मित्र पण आले आमची कोल्हापूरची, ती बी दाखवतो तुम्हाला. काय पाहिजे का भावना?
ए मित्र दिसत नाही.
तर का जादू बिदू काय करायला असलं भावल्या होत्या तिथे. ते रंकाळा फिरतो तुम्हाला एकदम असं सिनेमॅटिक शॉट मारणार आता बघायला लागते. कुठं आले आपण?
रंकाळा
कसं म्हणते आला रंकाळा.
स्वर्गात जिथं सुख मिळत नाही, नाही स्वर्गात
काय काय सुख सुख मिळत नाही का?
गल- गलती से गलती से मुंह से निकल गया, गलती से मुंह से निकल गया.
ओय भावनो, view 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 बघा. काय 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 नाही भावनो, व्ह्यू शेवट कसली गेली रे.
ए जरा सीधे मोबाईल.
धड़कनों में तेरे गीत है मिले हुए,
क्या कहूँ कि शर्म से है लब सिले हुए,
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए।
फूल भी हो दर में।
मसिरस हॉटेल
कुठं आहे कुठं आहे कुठं आहे?
मसेरा स्पॉटेड.
ते मशिरासारखं जागा आहे, एवढंच एवढंच आहे, दंगाकडे ढीगभर असते. ए, आता आ, फिरून झाले, आता आम्ही चालले हॉटेल
सोंगाडा.
तांबडा पांढरा निवडतात. मी मस्त काजू कुर्मा बिर्मा मला तावडा बुगडा सुट्टी. अरे गाडी कुठे लावलेली? गाडी कुठे कुठे लावली? आता झाले, आता ही थांबल्या तिथे वरती. आम्ही दोघं गाडी घेऊन जातो मस्तपैकी. सिस्टम चल रहा है भाई.
चलो संगाडा, चलो संगाडा. गाडीत
तिथनंच तोंडला पाणी सुटतं, बुकडा फाट सुट्टी देत ना तुम्हाला मी तोंडला पाणी सुटते बघा ब्लॉग. आणि आमचे सिद्ध्या दरवी ठरलेले बोंबाम आहे, मागण्या यायचं नाही आणि कुठे हरवून बसायचं, बोंबलत बसायचं. आता ही सिद्ध्या दुसऱ्या बारी टायमाला आहे, दुसऱ्या काय नाही तिसऱ्या टायमाला, ही दुसरीकडे कुठे जाऊन बसल्यात. आणि आम्ही एकत्र राहुल्या, मी अं, तेजस आणि पन्या उभारलो इथं. कुठे काय झाली काय माहित. आम्हाला म्हणतात आम्ही तुमच्या पुढं आहे. आता पुढं आली तर म्हणतात आम्ही मागं आहे. आता बघू काय करतात. सोबतच जाणार सोडा. इथं थांबले कळंब्याच्या इथं मेन चौकात. तिथनं आता बघा, तिथनं मग जेवायला जायचं आहे. भूक लागल्या खरं, ही काय येईना झालेत लवकर. यो भावनो, एस टीचा यो एस टीचा प्रवास आहे की नाही, जे दहावीतलं सुख होतं ते. भावनो, फायनली Hotel sogadya. लय लय दिवसाचा प्लॅन होता यायचं यायचं यायचं, पण शेवटी एक गाव पछाडलेलं सोंगाड्याला आलो जेवायला. सिद्धेने आमच्या मागाय जाऊन ताटविड बघतो आणि खट्टमध्ये जेवण. जत्रा तर आहे भावनो, काय म्हणा. शेवट बाहेरनं एंट्रन्स खतरनाक केलाय, गाणी बिणी लावून एकदम शेवट. शेफ रामदास यांची लाईव्ह स्टुडिओ किचन. ओ डॅम. दुर्गा मावशीच घर दाखवतो मला.
बाथरूम दाखव
वृंदावन दुर्गा मावशीच घर. ही दुर्गा दुर्गा मावशी बघा, विहिरीतनं पाणी काढायला. आणि ते एक सिंगर आणला भाऊ कुठला तर तो गाणी म्हणायला आलाय.
ते कायम असतोय रे, तरवाडा आहे रे ते.
काय मस्त इनामदार वाडा आहे का? तुम्ही एवढी एवढी स्वच्छता केली आहे की नाही हो का? इथं बसावी झाला शेवट विषय. स्क्रीन बी लावल्या, स्क्रीन बी. ए, ना ना, आम्ही गाडीवर बसलो तुम्हाला दाखवतो. ए ढा- इथं असं दिसतोय बाबा. हे आमचा पण्या भावांनो, यो बघा अशोक मामांचा हे घर केलेलं आहे. ते सगळे जेवायला हॉलमध्ये असं असते. लक्षा भाऊ यांचं तिकडे आहे, लक्ष्मी मामाचं तिथं आहे. आणि यो तुम्हाला ओळखते काय? ए मेन्यूला भाऊ.
काय
थांब की पहिला हे दिसतंय का? थांब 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 थांब.
ए सोंगाड्या, ए सिनेमॅटिक भावांनो, एंट्रन्स क्वालिटी, स्वच्छता सोंगाड्या काय बी म्हण शेवट.
हे का
एकदा फिरून नुसतं बघायला लागतं.
चिरायला नाही एकदम, म्हणजे गावरान भारी वाटत. गावरानमध्ये मॉडीफाय आणि वय.
काही म्हणा भावांनो, एकदम खतरनाक आणि शेवट. भावांनो, सध्याला माझा झाला स्कॅम. मी मागवलेला बटर पनीर मसाला मला म्हणजे अशी हात केली, म्हटले असं येणार तुम्हाला दादा, थाळी काय येणार नाही. मी म्हटलं बरं ठीक आहे दादा, मागवा. आणि मागवलं मी एक एकटा खाणार व्हेजिटेरियन. आणि हे बघा एक दोन तीन. आणि ही काय यांचं राहुल्याची सोलगडी मी भाड्यानं घेतल्या. हे शि- शि- सिद्ध्या कसा आहे कसा आहे? नाही दाखव दाखव, लेग पीस दाखव.
अरे हे कोल्हापूर विषय रे, हे कुठलं शाकाहारी काय काढलंय?
इथे कसं असते सगळं शेवट रे. वड वड सिद्धे गोड वन बाईट. हा शेवट बॉस. सोलगडी पिल्या, सोलगडी पिल्या बॉ जन्नत.
आपण आज जेवायला एक गाव पछाडलेला म्हणजे
की नाही, आम्ही एक टास्क ठेवला आहे. म्हणजे टास्क मध्ये कसं आहे, इथं जो जो म्हणजे सोंगाड्याची रील एडिट करतोय की नाही, त्यासाठी मी यांच्यावर नुसता प्रश्न विचारणार आहे आणि यांचं माझा आन्सर घेणार. सगळ्यात सुरुवात करूया आपण प्रथम प्रणव वाघमारे. जेवण कसं वाटलं आपल्याला? हे किती किती चपात्या खाल्लास तू?
चपात्या नाही, रोट्या रोट्या.
रोट्या किती खाल्लास? त्या त्या एनर्जीने बोलायचं पट्ट्यानं. हा.
दोन रोट्या, एकदा राईस आणि काय बटर चिकन.
हा.
लेग पीस, लेग पीसची कंडिशन तुम्ही बघू शकताय.
हा सिद्ध्या, कसं होतं जेवण? कसं होतं?
एकदम टॉप, टॉपचा विषय.
बर. तेजस भाऊ, जेवण कसं होतं?
विषय काय म्हणून सांगलो तुम्हाला.
आ, यो कसं बोला, यो आमचा कोल्हापूरचा.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए.
फूल भी.
सांगलीवरून खास आले भाऊ जेवायला. जेवलाय, दणका दिलाय. विचार घ्या भावाला, जेवण कसं आहे.
एकदम जेवण शेवट टॉपचा विषय.
विषय नाही जेवणाचा, टॉपचा विषय.
क्वालिटी क्वांटिटी दोन्ही टॉप.
आलं तर सोंगाडा द्यायचं. एकदम विषय हार्ड विषय तर नका.
आणि लास्ट मागणं घ्या, मागणं कसं आहे शेवट रे.
भावांनो, कोल्हापूरकरांनी सांगलीकरांना Hotel sogadya आणले. विचारून काय विषय कसा आहे.
हॅशटॅग एक गाव पछाडलेलं आहे. हॅशटॅग हॉटेल सोंगाड्या. एकदा झालो खरं डाव शेवट करून आलो. सबला विषय. राहुल्या बैलगाडीत बसलास काय? आपलं भावा पार्सल बी घेतलोय मस्त की.
हो, जरा पुढे सोडता काय?
आता इथनं आम्हाला जायचं आहे वीस किलोमीटर लांब इथनं.
ए, पुढे सोडा पार्सल.
आता वाजल्या थंडी. किती वाजल्या रे सिद्ध्या? किती वाजल्या? अकराच्या आसपास वाजल्यात. आणि अजून आम्हाला इथनं
पुढे बघ ना जाशील.
इथनं आम्हाला जायचं आहे वीस पंचवीस किलोमीटर.
अरे केटीएम बघायला, केटीएम बघायला.
हा तुम्हाला एक गाडी दाखवतो, थांबा. गाडी दाखवी, थांबा तुम्हाला. बसायची सुव्यवस्था आणि गाडीची बी खतरनाक व्यवस्था. भावांनो, आजचा आपल्या रंकाळा आणि हॉटेल सोंगाड्या जेवण एकदम टॉप चालला आणि आपल्या सिद्ध्यानं आपल्याला फिरायला बोललेला, त्याला एकदा विचारायला लागते कसा आहे. व्हिडिओ व्हिडिओला लाईक सबस्क्राईब. भेटूया लवकरच नेक्स्ट Vlog मध्ये.